नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सतरा जून, वार सोमवार. तुम्हाला शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. तर आपण दोन तीन बाजारापासून शिरपूर बाजाराला भेट दिली नव्हती मित्रांनो. तुमच्या कमेंट्स येत होत्या की शिरपूरचा बाजार दाखवा, तर खास तुमच्यासाठी शिरपूरचा बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता. आज बकरी ईद आहे मित्रांनो, तरी बाजार भरलेला आहे आजचा चांगला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या बाजारामध्ये तुम्हाला पस्तीस चाळीस हजारापासून तर एक लाखपर्यंत किमतीच्या तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील. या बाजारामध्ये आपल्याला पावरा भागात जास्त करून व्यापारी पाहायला भेटतील मित्रांनो. शेतकरी कमी आलेले असतात या बाजारामध्ये सुद्धा. तर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा सुद्धा. सध्या अजून दोन तीन बाजार मित्रांनो चांगले बाजार भरतील. जोपर्यंत शेतकऱ्याची पूर्ण पेरणी वगैरे होत नाही तोपर्यंत बाजार असेच भरतील मित्रांनो. सध्या पूर्ण पाऊस झालेला नाही आपल्याकडे अजून.
नहीं बराबर से यहीं रखे। कोई तो वार एक रुपया एक एक रुपया ओ रामजी हम एक रुपया गॅरंटी बोलले भाऊ तुझे.
काय पंचवीस काही काय जात
तर इथं व्यवहार चालू आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
बरोबर पडणार नाही.
शेवट
शेवट मग काय तार जबाना पैसे हवे.
नाही फोन त्याला आपण जास्त देखाडे नाही ना तीस आणि बत्तीस.
कितने मांग रहे हो?
कोण चोवीस.
क्या वो चोवीस में मांग रहे क्या? तर मित्रांनो तेवीस चोवीस हजारला मागताय याला. ते कसं आहे, ते पावरा समाजाचं लोक आहे मित्रांनो, ते पावरा भाषेमध्ये व्यवहार वगैरे होता त्यांचा. तर बघू शकतो मित्रांनो बाजार वगैरे.
तुम कितना लगेंगे वंश?
क्या बोला जोड़ी की?
जोड़ी चालीस
चालीस बोला क्या?
चालीस हजार.
सब काम को चालू है क्या?
सब काम को चालू है, नागर आउत गाड़ा सब.
सब काम को चालू है. नागर राउत गाड़ा सब काम को चालू है क्या?
हाँ,
तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्या अगोदर तुम्हाला बोललो होतो पस्तीस चाळीस हजारामध्ये सुद्धा तुम्हाला इथं जोडी पाहायला भेटेल. तरी जोडीची किंमत सांगायला चाळीस हजार रुपये मित्रांनो. पण विषय असा आहे, त्यांना कसं आहे, त्यांच्याकडे मोबाईल नसतो, त्यामुळे आपण त्यांचा नंबर वगैरे घेत नाही. जर तुम्हाला लहान जोडी घ्यायची असेल तरी तर तुम्हाला शंभर टक्के लहान जोडी भेटणार आहे मित्रांनो. हे बघू शकता, ही लहान जोडी चाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. आता आपले बलकुवाकडचे व्यापारी मित्रांनो, बघू आता ही जोडीची काय किंमत म्हणताय.
फुल गॅरंटी ना दाबा कसा टाकले आठ म्हणून पैसे द्या. दहा रुपयावर पण भेटते. गॅरंटी नाही आबा. राम राम भाऊ.
राम राम राम.
हे हे हो चल. राहू दे उभा. हे राहू दे रे.
किती सांगायला याची?
पंच्याहत्तर हजार सांगा ना.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये का?
हा हो, मागाई राहणार.
इथं काही मागणी वगैरे लागली का बाजारामध्ये? कितीपर्यंत मागताय?
पंचावन्न मागे राहणार.
पंचावन्न पर्यंत मागताय का?
हो.
बरं. तर मित्रांनो पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे, पंचावन्न हजार पर्यंत मागताय जोडीला. काही एकच आणली होती का आज?
हा, एकच.
एकच आहे का? बरं. तर मित्रांनो आपलं बलकुवाचे व्यापारी, त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. आज त्यांनी बाजारामध्ये एक जोड आणलेली आणि त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी मग.
जर ओळख राहिली तर उधार पण तुम्हाला जोड भेटेल.
हो मग उधार पण.
तर ओळख राहिली मित्रांनो तर उधार सुद्धा तुम्हाला जोड वगैरे भेटणार आहे. पंचावन्न पर्यंत मागताय मित्रांनो जोडीला. भाऊ आपला नंबर सांगून दे बरं.
पंच्याण्णव पंच्याण्णव बेचाळीस पंधरा पंधरा.
हम्म पंधरा पंधरा. घरी आहेत का जोड्या का नाही?
गरीब येत ना.
आहेत का घरी?
हा, पाच एक जोड्या.
पाच एक जोड्या का घरी अजून? बरं.
फुल गॅरंटीवर भेटेन, आकलून पैसे द्या.
तर मी असं आकलून पैसे का. तर मित्रांनो फुल गॅरंटीवरती तुम्हाला जोड वगैरे भेटणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून. उधार सुद्धी जोडी मित्रांनो, उधार सुद्धा जोड देणार आहे ते तुम्हाला.
पंच्याहत्तर बोला.
तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे.
राम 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 राम. आणल्या का घेतल्या हो? <laughs>
आणले हो इक्या.
असं आहे का? आणलेले आहे का? काय म्हणता हिची?
तिची एकवीस,
हिची एकवीस आहे आणि हिची?
तिची ऐंशी.
तिची ऐंशी आहे का? बरोबर. गॅरंटी सर्व कामाची?
समजी गॅरंटी, आकलून पैसे.
हाकलून पैसे. तर मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे, हाकलून पैसे असतील. आपलं नाव?
विजू धनगर.
विजू धनगर. नंबर आहे का तुमचा?
मग सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साठ एकवीस सहासष्ट.
बोला. हं? गाव तुमचं?
तराडी.
तराडीची. तर मित्रांनो, तराडीचे व्यापारी तुम्हाला त्यांच्याकडे नेहमी जोड्या वगैरे पाहायला भेटतील. जर जोड्या घ्यायच्या असतील तर अ, त्यांच्याशी संपर्क करू शकता. जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एकदम तयार जोडी मित्रांनो. ती पहिली जोडीची एक लाख वीस हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. क्या रे भैया, क्या किंमत है जोड़ी की?
किंमत पचपन हजार.
पचपन हजार है क्या? सब काम को चालू है क्या?
सब काम का चालू.
तर मित्रांनो, शेती कामाची या सर्व कामाला चालू आहे. पंचावन्न हजार रुपये सांगायला किंमत आहे. गाव कोणसा तुम्हाला? हां, वाडी. तर मित्रांनो, वाडीचे शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? बरं. तर मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये सांगायला किंमत. तुम्हाला अशा इथं जोड्यांची किमती वगैरे पाहायला भेटणार आहे. आता इथं नंबर वगैरे घेण्याचं काम तेच आहे मित्रांनो, त्यांच्याकडं मोबाईल राहत नाही, कोणाकडे पाठ नाही नंबर, त्यामुळे आपण काही नंबर वगैरे इथलं घेत नाही. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. कितना बोला शेठ इसका?
इसका पैंसठ हजार बोला.
पैंसठ बोला क्या?
हाँ, दांत में क्या- कर दाते.
दांत में कैसे है? करता थे क्या?
हाँ हाँ चालू है.
चालू है वो गाड़ी वक्कर को? गाड़ी वक्कर को चालू है क्या जी?
यो तो यूट्यूब पर नाकते रहो करीम.
हाँ हाँ. गाँव कौन सा तुम्हारा?
हमारा गाँव टेम्बा.
टेम्बा, बरोबर.
हाँ
देखते क्या अपना वीडियो? देखते क्या तुम वीडियो?
हाँ, वीडियो कहीं देखता नहीं दादा, मोबाइल ही नहीं तो क्या देखेंगे.
देखते क्या? नहीं नहीं देखता क्या? <laughs> तर बरोबर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अगोदरच बोललो, त्यांच्याकडे मोबाईल नसतो आणि इथं तुम्हाला सर्व ते लोक पाहायला भेटतील मित्रांनो, जास्त करून बाजारामध्ये. तरी तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर बाजार वगैरे बघू शकता, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा. आणि आणि इथे या इथले इथे मित्रांनो, या बाजारामध्ये आपले बरेच धुळकडचे सुद्धा व्यापारी तर आपल्याला पाहायला भेटतील, जोड्या घेण्यासाठी येत असतात नेहमी धुळं धरणगावकडचे व्यापारी.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एकदम कमी रेंजचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवलेले आहे. पण त्या जोड्या मित्रांनो कसं आहे, ते लहान जोड्या असतात, जे मोठले शेतकरी त्यांना ते चालणार नाही. काय किंमत आहे इसकी? किंमत काय आहे?
एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार रुपये का? आणि याची?
एकवीस हजार.
याची एकवीस हजार रुपये का? चालू आहे सर्व कामाला?
सर्व गावात.
सर्व कामाला चालू आहे का? हा पण चालू आहे, ही जोड पण चालू आहे का? कुठले आहे तुम्ही? कुठले आहे तुम्ही?
धमाना.
दमाण्याचे आहे का? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
तर मित्रांनो शेतकरी आलेली आहे, दोन एक जोड घेतलेली आहे, एक जोड आणलेली आहे आणि एक एक सिंगल आणलेला आहे मित्रांनो जर्सीमध्ये. तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथला नंबर काय घेत नाही. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर पुढच्या बाजाराला या तुम्ही इथं बिनधास्त, तुम्हाला नक्की जोड भेटेल मित्रांनो बाजारामध्ये. आणि कसं आहे मित्रांनो, शेतकरी लोक असतात ते नंबर जर दिले दिला तरी पण आपण तो वर्षभर तिथं व्हिडिओ राहतो मित्रांनो नेहमी. तर ते कसं आहे, तुम्ही कधी कॉल करता तारीख वगैरे पाहत नाही काही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवलेला आहे. आता कसं आहे, ब- बाजारातील प्रत्येक जोडीची तुम्हाला किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, त्यामुळे तुम्हाला पूर्ण बाजार दाखवलेला आहे आणि काही मोजक्या जोडींचा आपण काही किमती वगैरेचा एक तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये.
युट्यूब चालू करा.
काय म्हणता याची?
याचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार रुपये का?
हा.
पूर्ण आहे का दाताला?
साधा.
सहा दाती आहे का?
हा.
चालू आहे सर्व कामाला?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे का? किती एक एकच आहे का आपल्याकडे?
बिंदास, काय टेन्शन नाही. एक रुपयावर देऊन देऊ आपण डायरेक्ट त्याला.
एक रुपयावर देणार आहे का?
एक रुपयावर देऊन देऊ.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही जयनगर.
जयनगरचे आहे का? बरं, नंबर सांगा तुमचा मग.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव बहात्तर त्र्याण्णव.
हम्म त्र्याण्णव बहात्तर त्र्याण्णव. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
एक रुपयावर देऊन देऊ.
एक रुपयावरती देणार आहे मित्रांनो. एकदम गरीब आहे, जर कोणाला घ्यायचं असेल तर बिनधास्त घेऊ शकता. नंबर दिलेला आहे त्यांना व्हिडिओ त्यांचा व्हिडिओमध्ये.